संक्रांत सणानिमित्त पतंग उडवताना मानवी तसेच पशुपक्ष्यांच्या जीवितास अपायकारक असणारा नायलॉन मांजा वापरू नये. पोलिसांकडून नायलॉन मांजा विक्री करणाऱ्यांविरुद्ध कठोर कारवाई केली जाईल. पतंग उडवताना नायलॉन मांजा आढळून आल्यास कारवाईला सामोरे जावे लागेल, असा इशारा शिरपूर शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक अन्साराम आगरकर यांनी दिला आहे. नायलॉन मांजामुळे पशुपक्ष्यांना इजा होते, त्याबरोबरच माणसांना देखील जीवघेण्या अपघातांना सामोरे जावे लागते. याबाबतच्या घटना परिसरात या अगोदर घडल्या आहेत. त्यामुळे पतंग उडवण्याचा आनंद साजरा करताना इतरांच्या जीविताला धोका पोहोचणार नाही याची खबरदारी प्रत्येकाने घेतली पाहिजे. नायलॉन मांजा विक्री करणे व बाळगणे यावर कायद्याने बंदी आहे. शिरपूर शहर पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रात असणाऱ्या गावांमध्ये पतंग विक्रेत्यांकडे अचानक तपासण्या करण्यात येत आहे. या कारवाई दरम्यान कुणाकडे नायलॉन मांजा आढळल्यास कठोर कारवाईला सामोरे जावे लागेल. त्याचप्रमाणे पतंग उडवणाऱ्या लहान मुले व मोठ्या माणसांवर देखील पोलिसांकडून लक्ष केंद्रित करण्यात आले आहे. पतंग उडवताना नायलॉन मांजाचा वापर करताना कोणी आढळून आल्यास त्यांच्यावर देखील कारवाई करण्यात येईल. त्यामुळे नायलॉन मांजा वापर करताना प्रत्येकाने सामाजिक भान जपावे, असे आवाहन पोलीस निरीक्षक श्री आगरकर यांनी केले आहे.